सर्वांना गुड मॉर्निंग. कशा आहेत सर्व? सर्व मजेत ना? मी सुद्धा मजेत आहे. तर आज आहे नागपंचमी. तर आज साडी वेअर केलेली आहे आणि थोडासा मेकअपसुद्धा झालेला आहे. तर कशी वाटत आहे कमेंट करून नक्की सांगा. आणि काल मार्केटला गेली होती, तर मेकअपचे थोडे प्रोडक्ट्स आणले आहेत, तर तेच ट्राय करून बघितले आहे आणि ते तुमच्यासोबत उद्याच्या व्हिडिओमध्ये शेअर करेल. तर आता सकाळची कामे आवरून झालेली आहे आणि मी केसाला बांधूनच अशी बाकीची कामं केली. आणि मग आता पावसाळा चालू आहे, तर मग ते केस सुकवायला आता आली बाहेर थोडी कामं आवरून. आज नागपंचमीचा स्वयंपाक म्हणजे आज पोळ्या वगैरे बनवत नाहीत असं आहे, पण आता जे नियम आहेत ते आपण करायचे. तर आता झालं आहे, केस वगैरे थोडे सुकून घेतले आणि साडी वेअर केली की मग बाकीचे कामं कसे सुचत नाहीत, कारण रोज सवय राहत नाही. पण साडी वेअर केली की मग हे म्हणतात की आता छान दिसत आहे, राहू दे आता. तर चला म्हटलं आज साडी दिवसभर राहू द्यायची, बाकीचे कामंसुद्धा आज साडीवरच करायचे. तर अशा पद्धतीने आज दिवसाची सुरुवात झाली आणि मग चला म्हटलं आता देवपूजा करून घ्यावी. आणि मग फ्रेश फ्रेश फूल तोडलं आणि जास्त फूल नव्हते, तर मग आता स्वयंपाकाची तयारी. तर आज स्वयंपाकामध्ये पुऱ्या, आलूची चटणी आणि मटर पनीर आणि शिरा बनवला थोडासा. नंतर पटपट मग पोळ्या लाटून घेतल्या, म्हणजे पोळ्या म्हणजे पुऱ्या लाटून घेतल्या आणि वेगवेगळ्या शेपमध्ये पुऱ्या बनवून घेतल्या. तर आता कसं कधी कधी असं वाटतं की पटकन झालं पाहिजे, म्हणून मग एखाद्या वेळेस फास्टमध्ये जेव्हाही कधी मला करायचे असल्या तर मग मी वेगवेगळ्या शेपमध्ये बनवते. पण चांगल्या पण होतात आणि गोल केल्या किंवा मग वेगळ्या शेपमध्ये केल्या, पण टेस्ट एकच लागते. तर आता अशा समोसा आकारमध्ये मी आता पुऱ्या तळून घेतल्या आणि ह्या कशा लवकर होतात, नाहीतर मग गोल पोळी लाटली तर त्याला शेप दिले तर मग त्याच्या साईडचं पण वेस्ट जातं, म्हणून मग मी जास्त तर अशा बनवते. त्यानंतर मग घरीच बनवलेलं होतं मी काल पनीर, तर चला म्हटलं आता पनीरची भाजी बनवून घेते. तर छान असं पनीरला थोडंसं फ्राय करून घेतलं आणि मटर मी सकाळी शिजून घेतलेले होते थोडेसे, लगेच मग भाजी बनवायला घेतली आणि साध्या साध्या पद्धतीने बनवली. याच्या आधी मी पनीरची रेसिपी तुम्हाला शेअर केलेली आहे, तर माझ्या चॅनलवर जाऊन तुम्ही बघू शकता. तर आज काही मी तुमच्यासोबत शेअर नाही करत आहे तेवढी. तर सिम्पलशी अशी आजची भाजी होती. आणि पनीर जे मी बनवते घरी ते सुद्धा रेसिपी तुमच्यासोबत मी शेअर केलेली आहे, ते सुद्धा माझ्या चॅनलवर जाऊन बघा. कारण आता घरचं दूध असल्यामुळे कसं नेहमी जेव्हाही कधी दूध एक्स्ट्राचं झालं तर मग घरी बनवण्यात येते पनीर आणि मी नेहमी घरीच बनवलेलं पनीर करते, कारण मी आजपर्यंत कोणत्याही दुकानमधून आणून पनीर बनवलेलं नाही, कारण घरची जी टेस्ट असते ती दुकानच्या पनीरला नसते. तर आता पनीरची भाजी पण झालेली आहे आणि थोडीशीच बनवली मी, कारण मला मग आलूची चटणी पण बनवायची होती. मी आलू सकाळीच उकडले, सुमित स्कूलमध्ये गेला होता, तर त्याला आलूची चटणी पुऱ्या, त्याला पण तेच दिलं. आणि छान असा वरून मस्त सांबार टाकला. आणि आता सांबार स्वस्त येतो थोडासा, तर 10 रुपयात भरपूर असा येऊन जातो. आणि यांनी भरपूर असा सांबार आणला होता, मग छान असा तोडून डब्यामध्ये ठेवून दिला. त्यानंतर मग शिरा बनवायला घेतला. राहिलेल्या पुऱ्या आधी करून घेतल्या, कारण मग गरम गरम छान लागतात, थंड तेवढ्या छान लागत नाही. म्हटलं आता भाजी वगैरे झाली आहे, तर मग आता गरम गरम म्हटलं जेवण यांना देऊन देते, मी नंतर जेवते, कारण थोडासा नाश्ता झाला होता सकाळी. आता अशा वेगवेगळ्या शेपमधल्या पुऱ्या झालेल्या आहे रेडी. आणि तुमच्याकडे नागपंचमी कशा पद्धतीने करतात ते कमेंट करून नक्कीच सांगा. आणि माझा व्हिडिओ कुठून कुठून बघता तर ते सुद्धा कमेंट करून सांगा. मला तरी माहीत पडेल की माझा व्हिडिओ नेमका कुठे कुठे जात आहे. आणि आता बनवत आहे शिरा आणि छान असा रवा भाजून घेत आहे. आणि एका साईडला बदाम कट करून घेतल्या, बदाम, विलायची आणि थोडेसे काजू. तर आज माझ्याकडे जास्त काजू अवेलेबल नव्हते, म्हणून मग मी जास्त बदाम टाकलेले आहे. आणि त्याच्यामध्ये मी थोडंसं केसर टाकणार आहे, त्याने पण छान टेस्ट येते. तर असा होता आजचा दिवस. सकाळपासून कामच होतं आज आणि आज बाकीचे एक्स्ट्राचे कामं काही जास्त झालेले नाही. छान असा लालसर मस्त भाजून घेतला आणि मला हा पातळ बनवायचा होता, कारण मग तो पाणी कमी करून जर आपण केला तर तेवढा ना मुलांना आवडत नाही. तर असा सोजी टाईप पातळवालाच करायचा होता मला, तर मग मी सोजी टाईपच केला आणि खरंच इतका टेस्टी झाला होता आणि सर्वांना आवडला. त्यानंतर साखर वगैरे टाकून घेतली. आणि तुम्ही कशा पद्धतीने करता शिरा ते, कारण प्रत्येकाची पद्धत वेगवेगळी असते, बनतो एकसारखाच पण पद्धत वेगवेगळी असते, म्हणून विचारत आहे तुम्हाला. तर छान बघा आता झालेला आहे रेडी. आणि थोडा पातळसरच केलेला होता. तसं म्हटलं की आपण एरवी शिरा खात नाही, पण कोणत्याही निमित्ताने जर केला तर मग तो खाल्ला जातो. आता सगळं आवरून घेतलं पटपट स्वयंपाक झाल्यानंतर. आणि हे काम सगळ्यात महत्त्वाचं वाटतं मला, कारण मग हे काम टाकून जर जेवण करायला बसलं तर मग जेवण अंदर जातच नाही, कारण मग आपल्याला माहीत असतं की आपल्याला जेवण केल्यानंतरही हे सगळं काम करावं लागणार आहे. मग त्याच्या आधी म्हटलं चला हे सगळं क्लीन करून घेते, मग आरामात जेवते. आणि लगे हात मग तिथेच भांडेसुद्धा घासून घेतली. मग हे सकाळची भांडी होती हे, चला म्हटलं भांडी घासून घेते, मग हे राहिले तर राहून जातात, मग 4-5 वाजतात त्याला घासायला. तर मग भांडी वगैरे घासून घेतली पटपट, किचन कट्टा पण साफ करून घेतला आणि मग म्हटलं आरामात आता जेवण करते म्हटलं. तर यांना आणि मुलाला दोघांना जेवण देऊन दिलं होतं मी. तर त्यांचं चालू होतं की तू आमच्यासोबत जेव, पण मला कुठं घास अंतर जाणार होता, एवढे कामं पडलेली असली की मला काही जेवण जात नाही. आपलं बायकांचं हेच असतं की आपल्याला सगळं क्लीन लागतं आणि तेव्हाच कुठं मग आपल्याला फ्रेश वाटतं की चला आता निवांत बसू किंवा मग जेवण करू. तर आता झालं आहे सगळं क्लीन आणि अशी क्लीन क्लीन किचन पाहिली की मनाला मस्त वाटतं, कारण आपलं गॅस कट्टा हाच आपला सगळ्यात मेन असतो की आपल्याला तो क्लीन लागतो. तर चला आता झाला आहे मस्तपैकी क्लीन. आणि रात्रीलाच मी चणे भिजत घातलेले आहेत, आता याला थोडंसं सुकत ठेवलेलं आहे चाळणीमध्ये. मग जेवण वगैरे झालं, मग जेवण वगैरे झाल्यावर चला म्हटलं हे थोडंसं कटिंग आणल्या होत्या मी 2-3 दिवसा पहिले गावाला गेली होती तेव्हा. तर ह्या दुसऱ्या कुंडीत मी सध्याच्या लावून ठेवलेल्या होत्या आणि छान ग्रोथ झाली त्यांची. तर आता हा एक घरचाच मी माझ्याकडे होता एक बॉक्स हा, तर याला म्हटलं झाडांसाठीच करते. आणि याला ना छान फुलं येतात, तर मग ते एकदम असे फुलून असे मोठ्या याच्यामध्ये लावले की मग ते खूपच छान दिसतात. आणि हे असे आहे की पटकन कुठेही लागतात, तर याला मग छान लावून घेतलं आणि असे दिसत आहे. आणि गार्डनिंगची आवड असल्यामुळे कसं कुठेही गेलं की सर्वात आधी कटिंग कुठे मिळणार एखादी तरी, तर असं असतं. तर आता हा वेल मी मग कालच्या व्हिडिओमध्ये दाखवलेला आहे की माझ्याकडे हा तसाच, म्हणजे मी नाही लावला आहे, तसाच लागलेला आहे. तर बहुतेक काकडीचा आहे असं वाटत आहे. भरपूर अशी त्याला फुलंसुद्धा आलेली आहे, म्हणजे आता तेवढेच फळ येतील. आणि आज बघितलं मी तर माझ्याकडे इतक्या साऱ्या म्हणजे तुळशीचे झाडं लागलेले आहे, जवळपास 5 ते 6 लागलेले आहे आणि तुळशीचं बी पडले असेल बहुतेक, कारण मी इतक्या लावलेल्या नाही आहेत. तर अशा प्रकारे हँगिंगच्या पण छान झाल्या आता. आणि असं आहे माझं डेली रुटीनचं काम. आणि इकडे ना थोडं सेट केलं आज, इकडे खाली खाली वाटत होतं, तर चला म्हटलं इकडच्या साईडला थोडेसे झाडं ठेवून द्यावं. तर मग मी इकडच्या साईडवरून तिकडे चला आता आराम.